मला असं वाटते सर्वात सोपे आणि सर्वात पौष्टिक जर कुठले लाडू असेल ना तर हे Govind ladu. याला सुदामा लाडू पण म्हणतात. त्याचं कारणही तेच असेल, कारण याच्यामध्ये जेही साहित्य वापरले जाते ते अगदी इझिली अवेलेबल असते आणि कोणीही हे साहित्य विकत आणू शकते किंवा कोणी पण हे लाडू तयार करू शकतात. म्हणजे एकंदर काय तर अगदी कमी खर्चामध्ये हे पौष्टिक लाडू तयार होतात. पूर्वी हे लाडू जन्माष्टमीसाठी बनवल्या जायचे आणि याच्यामध्ये जे साहित्य वापरले जाते तेही श्रीकृष्णाच्या आवडीचं, म्हणून कदाचित याला Govind ladu म्हणत असावे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर हे लाडू तयार होतात. अगदी रवाळ आपला लाडू हा तयार होतो. झटपट हे लाडू बनतात आणि अगदी 10 ते 15 दिवस तुम्ही हे लाडू ठेवू शकता. म्हणजे गोकुळाष्टमीलाच नाही तर मध्ये केव्हाही हे लाडू तुम्ही तयार करू शकता. लाडू बनवण्यासाठी जे बेसिक साहित्य लागतं ना ते तुम्हाला कुठेही मिळतं. म्हणजे छोटं गाव जरी असेल ना तर तिथे पण या लाडूला लागणारं साहित्य तुम्हाला इझिली मिळतं. लाडूला रंग बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी कमी तुपामध्ये छान असे हे लाडू तयार होतात. खायला पण खूप चविष्ट लागतात हे लाडू. आणि आपण लाडूचं टेक्स्चर बघूया. बघू शकता लाडू जो आहे तो छान दाणेदार रवाळ असा लाडू तयार होतो. पण आणि तुम्ही बघू शकता लाडू जो आहे तो किती रवाळ तयार झालेला आहे. आतपर्यंत दाणेदार असा आपला लाडू दिसतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि गोकुळाष्टमी आहे त्यासाठी Govind ladu बनवतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन तयार होणारी रेसिपी बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. लाडू तयार करण्यासाठी लागणारे सगळे साहित्य आपण आता भाजून घेऊया. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवून दिली आणि गॅस ऑन करून दिलेला आहे. आपली कढई जी आहे ती बऱ्यापैकी गरम झालेली आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरती करून द्यायची आणि सर्वात आधी जे आहे ते आपण हे पोहे भाजून घेऊ. तर हे 1 कप पोहे आहे मेजरिंग कपानी. तो पोह्याला आपल्याला खमंग असं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला भाजायचे आहे. या पोह्याला अजिबात जळू नाही द्यायचं आहे. आपण जे कांदे पोहे तयार करण्यासाठी जाड पोहे वापरतो ना ते पोहे मी इथे वापरलेले आहे. त्या लाडूसाठी कुठलंही साहित्य वजनाने मोजून घ्यायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरामधलं कुठलंही भांडं किंवा एखादी वाटी सेट करून घ्यायची आणि मग त्याने सगळे साहित्य घेऊन घ्यायचे. आपण चेक करून बघूया पोह्यांना. गरम आहे बरेच, ते थोडंसं सावधानीने करायचं. आणि तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झालेले आहे पोहे, आवाजावरून लक्षात येते आणि पटकन तुटत आहे. तर इथे आपण गॅस जो आहे तो आता आपला बंद करून देऊ.
आणि या पोह्याला एका ताटामध्ये काढून घेते, कारण आपल्याला हे सगळं साहित्य थंड होऊ द्यायचं आहे भाजून झाल्यानंतर. तर हे अर्धा कप शेंगदाणे आहे, म्हणजे अर्धा कप म्हणा किंवा अर्धा वाटी म्हणा. शेंगदाण्याला पण आपल्याला छान मीडियम टू लो फ्लेमवरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जळू न देता भाजून घ्यायचं. छान सुगंध येतोय आणि एक चटचट आवाज पण येतो आहे. पण शेंगदाणे हाय फ्लेमवरती नाही भाजायचे, आपण चेक करून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही इझिली याचं साल निघते आहे आणि आतून पण शेंगदाणा छान भाजला गेला आहे. तर शेंगदाणा हा आतपर्यंत भाजला गेला पाहिजे, नाहीतर आपल्या लाडवाची जी आहे ती चव बिघडते जर कच्चे राहिले तर. इथे शेंगदाणे पण भाजून झाले, हे पण आपण काढून घेऊया. तर या शेंगदाण्याची जी आहे तुम्ही सालं काढून घेऊ शकता किंवा तसेही राहू देऊ शकता. मी सालं काढणार नाही आहे, मी तसेच राहू देते. आता हा अर्धा वाटी डाळवा आहे किंवा फुटाण्याची डाळ पण म्हणू शकतो आपण. तर ही ऑलरेडी रोस्ट असते, भाजलेलीच असते ही, पण हलकीशी आपण थोडीशी याला लो फ्लेमवरती भाजून घेऊया, म्हणजे एक चव पण वाढते त्याची आणि पावडर पण पटकन तयार होते. म्हणून या डाळीला मी फक्त एखादा मिनिट भाजून घेणार आहे. इथे डाळ पण भाजून झालेली आहे, आपण थंड व्हायसाठी ती काढून घेऊ. त्यानंतर हा अर्धा वाटी खोबऱ्याचा किस आहे. घरी जे खोबऱ्याचे डौल येते ना तेच किसून घेतलेले, कारण त्याला एक छान टेस्ट असते जेव्हा पाठीमागच्या सालासहित आपण ते वापरतो. तर यालाही अगदी स्लिमवरती मी हलकासा रंग चेंज होईपर्यंत, खूप ब्राऊन आपल्याला याला करायचे नाहीये, थोडासा रंग याचा चेंज होऊ द्यायचा हलका. आणि इथे आपल्या खोबऱ्या किसाचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. गॅस पटकन मी बंद करून देते आणि या खोबऱ्या किसाला पण आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊ. कढईतला खोबरा किस काढून घेतल्यानंतर कढईला थोडंसं पुसून घ्यायचं, नाहीतर खोबरा किस दुसरं भाजता भाजता जळून जायचं. आता हे मी 7 ते 8 बदाम घेऊन घेतलेले, याला आपण भाजून घेऊया. हलकंसं भाजायचं आहे आपल्याला. आणि हे 4 अक्रोड आहे. तर हे बदाम आणि अक्रोड दोन्ही ऑप्शनल आहे, किंवा याच्यामध्ये तुम्ही अजूनही ड्रायफ्रुट्स जे आहे ते टाकू शकता, काजू टाकू शकता, पिस्ता टाकू शकता, मनुका टाकू शकता, ते सगळे ऑप्शनल आहे. आता यानंतरचे आपण जेही भाजू ना ते सगळे ऑप्शनल आहे. पण आपलं रोस्ट करून झालेलं आहे, हलकंसं करायचं आहे आपल्याला, फक्त मॉइश्चर जाऊ द्यायचं आहे त्याच्यामधलं. हे पण मी याच ताटामध्ये टाकून घेते. आता हे 1 टेबलस्पून खरबुजाच्या बिया आहे, याला मगज बी पण म्हणतात, ते पण आपण भाजून घेऊ. मंद आचेवरती अगदी भाजून घ्यायचं, हे लवकरच भाजल्या जाते आणि छान फुलतात हे मस्त भाजले की, आणि फुलले ते सगळे की लगेच काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता त्या बियामधून असा चटचट आवाज यायला लागलाय आणि त्या छान फुलतात. गॅस अगदी स्लिमवर ठेवायचा आणि त्याच्यानंतर मी हे अर्धा टेबलस्पून खसखस त्याच्यामध्ये घालून घेते, कारण पहिल्यांदा बिया घालून घ्यायच्या आणि खसखस नंतर घालायची. आता मी इथे गॅस बंद करून देते आणि गॅस बंद करूनच याला भाजून घेते, कारण कढई गरम आहे तर त्याच्यामध्ये हे भाजल्या जातं तसंच.
तर याला आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया, आपल्याला त्याच्यामध्ये हे नाही टाकायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये मी या छोटा चमच आहे, या चमच्याने 3 चमचे तूप टाकून घेतलेलं. तुपाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे की आपण हे त्याच्यामध्ये आता डिंक हा बारीकवाला जो आहे तो डिंक आहे तो घालून घेऊया. ऑप्शनल आहे. इथे मी 2 टेबलस्पून हा डिंक घेतलेला आहे किंवा पाव कपाचा अर्धा कप आहे. आता याला आपल्याला छान फुलवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची, कारण आपण तूप जे आहे ते अगदी कमी वापरलेलं, त्याच्यामुळे मंद गॅसवरतीच याला चांगलं फुलवून घ्यायचं. डिंक छान फुललं आहे, बघू शकता डबल झालेलं आहे. आता मी इथे गॅस बंद करून देते आणि थोडा वेळ या कढईमध्येच या डिंकाला राहू देते. हे भाजून घेतलेलं सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊ. याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. एका वेळी सगळं नाही काढायचं आहे, 2 बॅचमध्ये काढावं लागेल. क्वांटिटी पाहून ते काढायचं. एवढंच मी टाकून घेते आणि याला आपण आता बारीक करून घेऊ. आपलं हे बारीक करून झालेलं आहे, चेक करूया. तर बघू शकता असं छान रवाळ झालेलं आहे. खूप फाईन पावडर आपल्याला करायचीच नाही, असं मस्त रवाळ हे झालेलं आहे. आणि आता दुसरी बॅच मी अशीच बारीक करून घेते. आणि इथे आपली पावडर पण रेडी आहे. पण ते हा गूळ घालून घेऊ. तर हा फोडून घेतलेला गूळ आहे. गुळाला जे आहे ते फोडून घ्यायचं, असे छोटे छोटे खडे. आणि हा गूळ जो आहे ज्या मेजरिंग कपानी 1.25 कप हा गूळ आहे, अगदी एक्झॅक्ट आहे हा गूळ. तर त्याच्यामध्ये हा तळून घेतलेला डिंक मी टाकून घेते. सगळं टाकून घ्यायचं. आणि या कढईला जे आहे तुम्ही बघू शकता थोडं तूप लागलेलं आहे, तर त्याच्यामधलं थोडंसं हे मी पावडर टाकते आणि हे त्याला पुसून घेते. म्हणजे काय होईल, ते तूप सगळं आपल्या त्या लाडूमध्ये येऊन जाईल. इथं हे 4 ते 5 वेलची होत्या, मी त्या खलामध्ये बारीक करून घेतल्या. त्याच्यामध्ये अगदी थोडं हे जायफळ मी किसून घालते, म्हणजे साधारण पाव चमचा वगैरे छोट्या चमच्याने. मला हलकासा फ्लेवर त्याच्यामध्ये पाहिजे जायफळाचा, जास्त नको. जायफळ जे आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे परत या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर एका वेळेस सगळं नाही टाकायचं आहे, 2 बॅचमध्ये टाकूया हे पण. बस एवढंच टाकून घेते आणि परत आपण हे आता मिक्सरला फिरवून घेऊ, म्हणजे त्याच्यामधला गूळ जो आहे तो आपला त्या बाकीच्या याच्यामध्ये मिक्स होईल किंवा बारीक होईल. गूळ घातल्यानंतर आपलं हे बारीक करून झालेलं आहे. याच्यामध्ये काळजी एकच घ्यायची, आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये बारीक व्हायला पाहिजे. आता दुसरी बॅच मी अशीच काढून घेते आणि इथे आपली दुसरी पण बॅच छान बारीक करून झालेली आहे. आपण हे सगळं परत मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने, कारण आपण 2 बॅचमध्ये काढलं ना म्हणून. आणि आपण हे जेव्हा सगळं एकत्र बारीक करतो ना तेव्हा त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. म्हणून असं सोबतच बारीक करायचं, वेगळं वेगळं करण्यापेक्षा, कारण ते सगळे फ्लेवर्स एकमेकांमध्ये मिक्स होतात.
आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अगदी रवाळ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि आपण बघूया याचा लाडू बांधला जातो का, कारण लाडू तर याचा बांधला जातो आहे, पण मी याच्यामध्ये थोडं तूप घालून घेते. तुम्हाला नको असेल जास्त तूप तर तुम्ही एवढ्याही तुपामध्ये हे लाडू छान बांधले जातात, बघू शकता. इथे पातळ तूप घालून घ्यायचं, घट्ट नाही घालायचं. इथे 2 चमचे आपण तूप टाकून घेतलेलं. तर आता आपण हे परत मिक्स करून घेऊ. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण वरून याच्यावरती ही खसखस आणि ही मगजबी घालून घेऊ आणि आता याला परत आपण मिक्स करून घेऊ. छान खमंग सुगंध येतो आहे. आता हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. चला पटापट आपण आता लाडू वळवायला घेऊ. तर इथे लाडू जे आहे ते तुम्ही छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार बांधू शकता, पण मीडियमच बांधून घ्यायचे, चांगलं राहतं कोणाला द्यायला आणि खायला पण. खूप लाडू बघा किती फास्ट पटापट वळवल्या जाते. तुम्हाला तूप अजून पाहिजे असेल याच्यामध्ये तर तुम्ही अजूनही तूप टाकू शकता. तुपाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, पण आपण जे टाकलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आणि बघू शकता लाडू जो आहे ते किती मस्त तयार झालेला पटकन. चला आपण आता सगळे लाडू असे बांधून घेऊ याच्यामध्ये. हे लाडू तयार करताना ना मला एक तुम्हाला टिप्स सांगायची आहे. तर बरेचदा काय होतं की आपण कमी तुपाचा वापर केला की मिश्रण जर तुमचं कोरडं पडलं ना तर ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. म्हणजे जे थिजलेलं तूप असतं ना ते पातळ होतं आणि परत ते लाडू वळायला सोपे जाते. किती छान पटापट लाडू वळल्या जात आहे. रंग पण खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी रवाळ लाडू तयार होतात हे. आणि तुम्ही बघू शकता लाडू जो आहे तो किती रवाळ तयार झालेला आहे. आतपर्यंत दाणेदार असा आपला लाडू दिसतो. तुम्ही ही गोविंद लाडूची रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान होतात हे लाडू आणि अगदी पौष्टिक आहे हे लाडू. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.